नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर थोडी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर अवकल्ले दोन हजार एकशे चाळीस क्विंटल किमान दर आहे तीनशे दर आहे तेराशे सर्वसाधारण दर आहे आठशे रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई अवकाली नऊ हजार आठशे चाळीस क्विंटल किमान दर आहे आठशे दर आहे दीड हजार सर्वसाधारण दर आहे अकराशे पन्नास रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे अवकाली नऊ हजार एकशे एकोणसत्तर क्विंटल किमान दर आहे पाचशे कमाल दर आहे सोळाशे सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत आवकाले एकोणीस हजार आठशे दर आहे किमान दर आहे चारशे दर आहे दोन हजार साठ सर्वसाधारण दर आहे तेराशे पंचवीस रुपये